समुद्रात वादळसदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मच्छीमार नौका आणि किल्ला होडी सेवा वाहतूक करणाऱ्या बोटी आज मालवणच्या कोळंब खाडीत दाखल झाल्या होत्या. वादळाची शक्यता असल्यानं आणि समुद्रात वारे वाहत असल्यानं सुरक्षिततेसाठी मच्छीमारांनी आणि किल्ला होडी सेवा चालकांनी आपल्या बोटी कोळंब खाडीत सुरक्षितरित्या ठेवल्या आहेत. तसेच मच्छीमार नौका आणि मोठ्या बोटी देवगड बंदरात नेण्यात आल्या आहेत.